शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची समजली जाणारी योजना म्हणजेच नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना होय. यालाच आपण पोकरा योजना म्हणून सुद्धा ओळखतो. आता या योजनेचा राज्यामध्ये दुसरा टप्पा निवडणुकीपूर्वी जाहीर करण्यात आला होता. या दुसऱ्या टप्प्यामध्ये राज्यातील 6959 गावाचा यामध्ये नव्याने समावेश करण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ घेता येतो. यामध्ये काही योजनांचा लाभ बचत गट म्हणजे समूहाच्या माध्यमातून घेता येतो, तर काही वैयक्तिक अशा लाभ घेता येणाऱ्या योजना यामध्ये आहेत. अशाच एका वैयक्तिक लाभ घेता येणाऱ्या योजनेबद्दल म्हणजे सर्व चर्चित असलेला सिंचन विहीर या योजनेबद्दल आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. ही विहीर नेमकी कशी मिळणार, याचं बजेट किती आहे, यासाठी अप्लाय कुठे आणि कुणाकडे करावं लागतं, हे सर्व काही आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, शेतकरी हिताची समजली जाणारी नानाजी देशमुख योजना या योजनेअंतर्गत आपल्याला विविध सेवा सुविधांचा लाभ घेता येतो. त्यामध्येच एक वैयक्तिक लाभ घेता येणारी योजना म्हणजे सिंचन विहीर. मित्रांनो, यापूर्वी शासनाच्या माध्यमातून मनरेगा अंतर्गत मोठ्या प्रमाणात लाभार्थ्यांना सिंचन विहिरी दिल्या जात होत्या. त्याचप्रमाणे आता पोकरा योजनेअंतर्गत सुद्धा सिंचन विहीर दिली जाते. यामध्ये जमीन मर्यादा ही 1 एकर पासून ते 5 हेक्टर पर्यंत आहे. याचा लाभ जे 5 हेक्टर पर्यंतचे शेतकरी याचा लाभ घेऊ शकतात. या विहिरीसाठी तुम्हाला जर अर्ज करायचा असला, शासनाचे जे काही महाडीबीटी mahapokra.gov.in या वेबसाईटवर तुम्हाला सर्वप्रथम प्रोफाईल बनवायची आहे. प्रोफाईल बनवल्यानंतर त्या ठिकाणावरून तुम्हाला जे काही सिंचन विहीर किंवा इतर घटक आहे त्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणावरून अर्ज करता येणार आहेत. आता यामध्ये जसे आपण पूर्वी डीबीटी या साईटवर आपली प्रोफाईल बनवून इतर घटकासाठी आपण अर्ज करत होतो, तशाच पद्धतीत तुम्हाला या ठिकाणी सुद्धा प्रोफाईल बनवायची आहे आणि या ठिकाणाहून सुद्धा तशाच पद्धतीत जसे डीबीटीवर आपण अर्ज करत होतो तसेच या ठिकाणी सुद्धा तुम्हाला अर्ज करता येणार आहेत. आता याची निवड प्रक्रिया जी असणार आहे ती तुमच्या गाव पातळी, तुमच्या समूहातून याची निवड प्रक्रिया चालू होणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचा समूह जे आहे किंवा वैयक्तिक ज्या ठिकाणाहून तुम्ही त्याचा लाभ घेत आहात त्या ठिकाणाहून तुम्हाला प्रस्ताव त्याचा घ्यावा लागेल. प्रस्ताव घेतल्यानंतर तुमच्या ज्या काही गाव लेवल समिती असतील त्या ठिकाणी सरपंच समिती असेल, तुमचं ग्रामसेवकाच्या अंतर्गत नेमलेल्या समिती असतील, त्या ठिकाणावर कृषी सेवक वगैरे या ज्या काही समिती असतील त्या ठिकाणाहून तुम्हाला सर्वप्रथम त्याचे प्रस्ताव हे घ्यावे लागतील. ते प्रस्ताव घेतल्यानंतर तुम्हाला महाडीबीटी महापोकरा या वेबसाईटवरून तुम्हाला तुम्ही अप्लाय करावं लागेल. त्यानंतर जी काही आहे ते तुमचा ऑनलाईन अर्ज भरल्या जाणार आहे. ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर त्याची निवड प्रक्रिया ही तालुका पातळीवर तुमचं जे काही तालुका कार्यालय आहे त्या ठिकाणावर तुमची जो काही अर्ज आहे त्या ठिकाणावर एक मंजूर होणार आहे. नंतर तुमचा जो काही कृषी सहाय्यक, कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून तुमचा तांत्रिक सर्वे होईल. तांत्रिक सर्वे झाल्यानंतर तुमची त्या अंतर्गत निवड केली जाणार आहे. निवड केल्यानंतर या ठिकाणी तुमचं जे या विहिरीसाठी मिळणारं बजेट आहे, यासाठी जे मिळणारं अनुदान आहे ते 100% अनुदान शासनाच्या माध्यमातून दिलं जातं. पण आता यामध्ये भानगड एक आहे की इथे बजेट जे आहे ते मनरेगापेक्षा फारच कमी आहे. मनरेगामध्ये आपण ज्यावेळेस विहीर घेतो त्यावेळेस जवळपास 5 लाखापर्यंत, 4 लाखाहून ते 4 लाख ते 5 लाखापर्यंत बजेट आपल्याला त्या ठिकाणी मिळत होतं. परंतु पोकरा योजनेमध्ये तसं नसणार आहे. पोकरा योजनेमध्ये जे बजेट आहे ते 2.5 लाखापर्यंत या ठिकाणी बजेट आहे. पोकरा योजनेमध्ये जर तुम्ही विहीर घेत असाल तर या ठिकाणावर जे बजेट आहे ते 2.5 लाखापर्यंतच बजेट मिळणार आहे. आता यामध्ये फायदा एक आहे, हे बजेट थेट लाभार्थ्याच्या खात्यावर मिळतं. लाभार्थ्याच्या खात्यावर 2 टप्प्यातच हे बजेट मिळतं. पहिला टप्पा जो आहे तो खोदकाम चालू असताना, म्हणजे खोदकाम पूर्ण झाल्यानंतर किंवा खोदकामाच्या मध्यंतरी कधीतरी थेट लाभार्थ्याच्या खात्यावर मिळतो. जी निम्मी रक्कम आहे ती लाभार्थ्याच्या खात्यावर दिली जाते आणि यानंतर जो काही उर्वरित रक्कम आहे ती बांधकाम पूर्ण झाल्यानंतर थेट लाभार्थ्याच्या खात्यावरच ती रक्कम सुद्धा दिली जाते. आता एरवी आपण पाहिलं मनरेगा योजनामध्ये असं नव्हतं. मनरेगा योजनामध्ये आपण लाभार्थी विविध जे काही लोक होते ते मस्टरच्या ऐवजी जे काही रोजगार हमीमध्ये नाव आहेत त्यांना त्या ठिकाणावर टाकून त्याचे वेगवेगळे जे काही मस्टर आहेत हप्त्याद्वारे आपण त्या ठिकाणावरून पैसे काढत होतो. तर आपल्याला ते इतर लाभार्थ्याच्या खात्यावरून पैसे उचलून घेणं किंवा मग जे कोणाच्या लाभार्थ्यावर कोण्या खात्यावर पैसे गेले ते मिळत नाहीत, हा भाग या ठिकाणी झंझट नसणार आहे. परंतु यामध्ये बजेट कमी आहे म्हणून या ठिकाणावर विहीर घेणं मला तर वाटतं हे परवडण्यासारखं नाहीये आपल्याला. त्यामुळं जर एखाद्याला वन टाइम बजेट लागत असेल त्यांनी पोकरा योजनेमध्ये विहिरीसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. अप्लाय करण्यासाठी तुम्हाला महाडीबीटीच्या साईटवरून अप्लाय करावं लागेल. जी काही पोकरा योजनेने साईट ठरवून दिली आहे त्या ठिकाणी तुम्ही त्याला अप्लाय करू शकता. आता या योजनेमध्ये विहीर पुनर्भरणासाठी पण जवळपास 15 ते 20 हजार रुपयेपर्यंत अनुदान आहे. त्या अनुदानाचा सुद्धा तुम्ही लाभ घेऊ शकता. या अनुदानासाठी सुद्धा तुम्हाला महाडीबीटी या पोर्टलवरूनच अर्ज करावा लागेल. आता येणाऱ्या काळामध्ये जे नव्याने गावं यामध्ये समाविष्ट करण्यात आले आहेत त्या समित्या गठीत केल्या जातील. समित्या गठीत केल्यानंतर ते गाव लेवल तुम्हाला सूचना दिल्या जातील. सूचना दिल्यानंतर तुम्ही या योजनेचा लाभ त्या ठिकाणावर घेऊ शकतात. आज आपण पाहिलं की यामध्ये वैयक्तिकरित्या विहिरीचा, सिंचन विहिरीचा लाभ पोकरा योजनेमध्ये कशा पद्धतीने घेता येणार आहे. अशाच येणाऱ्या काळामध्ये आपण प्रत्येक योजनेचा कशा पद्धतीत लाभ घेता येणार आहे, समूहाच्या माध्यमातून लाभ घेता येणाऱ्या योजना, वैयक्तिकरित्या लाभ घेता येणाऱ्या योजना, ह्या प्रत्येक एका एका व्हिडिओमधून एक एक योजना सविस्तररित्या अशी जाणून घेणार आहोत. त्यामुळे आपलं जे चॅनल आहे महायोजना दूत या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.